त्याची पूर्ण काळजी महायुती माध्यमातून घेतली जाते आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुती पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे. पूर्ण काळजी महायुती माध्यमातून घेतली जाते आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुती पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.
श्रीमंत, श्रीमंत, श्रीमंत तालुक्याचा, खटाव तालुक्याचा शत्रू कोण आहे? तुमच्याकडनं उत्तर पाहिजे मला. शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
माण खटाव विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून डावललेल्या शेखर गोरेंनी जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. ते काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर उपमुख्यमंत्री devendra fadanavis आंना व्हिडिओ कॉल केला आणि त्यांना विधिमंडळात संधी देण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट करताच त्यांच्यासह कार्यकर्त्यांनी भाजपासोबत राहण्याचा विचार पक्का करून जयकुमार गोरे यांना फरकाने निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
ओळखायला पाहिजे आणि म्हणून तुम्हाला विचारणार आहे, या माण तालुक्याचा, खटाव तालुक्याचा शत्रू कोण आहे? तुमच्याकडनं उत्तर पाहिजे मला. शरद पवार. आणि ज्यांनी मान खटावला पाणी दुष्काळात म्हणजे पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येऊ शकत नव्हते, ते पाण्याचे मंत्री कोण आहेत? रामभाऊ श्रीमंत. मी तुमचं ऐकतोय, मी काहीच बोलत नाही. तुम्हाला एवढं कळलं तरी चिकार झालं. आणि आता जे घड्याळाच्या चिन्हावर मी फलटणला निवडणूक लढवतोय, ते भारतीय जनता पार्टीच्या जयाभाऊ इकडून कमळावर निवडणूक लढवतात आणि मधी घाटाच्या खाली मी आणि घाटाच्या पलीकडे खऱ्या अर्थाने शेखरभाऊ आता आमच्या दोघांच्या मध्ये आहे. शेखरभाऊ, मी काय विधानसभेचा शब्द देण्या एवढा मोठा नाही, पण ज्या नेत्याला मी तुमच्यासाठी बांधून घेतलं त्या नेत्यांची कधीच तुम्ही बोलायला उठवताना याची खात्री नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओवर बांधून आणले. हे सगळ्यांना ऐकवतो.
त्यांना बोललं जातं ते शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासोबत येत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. शेखर गोरेंनी आपले एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे, समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे. त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल. आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आहे.
विधानमंडळात काम करताय.
त्यांची पूर्ण काळजी महायुती माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुती पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.
मान्य शेखरभाऊ गोरे यांचा.
आता मी कार्यकर्ता आहे पण प्रामाणिक आहे. खासदार होतो, पडलेला होतो, पण प्रामाणिक आहे. तुम्हाला प्रामाणिक मित्राची गरज आहे, तुम्हाला प्रामाणिक माणसाची गरज आहे. दिलेला शब्द, शेखर भाऊंसाठी दिलेला शब्द हा माझ्यासाठी शब्द आहे आणि मी त्याचा खूट आहे. आणि शेखर भाऊ, मला खात्री आहे तुमच्यापेक्षा जास्त जयाभाऊ आणि देवेंद्रजींना खात्री आहे की शेखर भाऊ एकदा दिलेला शब्द, ते हिंदी पिक्चर मधला डायलॉग आहे तो, एक बार बोल दिया तो अपने आप की नहीं सुनता. त्यामुळं शेखर भाऊच्या शब्दाचा मला अनुभव आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक लोकांना आमदार व्हायची इच्छा असते, पण कुणाला तरी आमदार करायची इच्छा माझ्या मनामध्ये गेले 6 वर्ष होती, ती शेखर भाऊंना आमदार करण्याची इच्छा होती आणि ते निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करून राहू. तुम्ही तुमच्या अस्तित्व पार्टीचं जिवंत ठेवा. तुम्हाला आता आज आपण कुठं भाजपमध्ये जात नाही, अन्य कुठले निर्णय घेत नाही. शेखर भाऊ स्वतंत्र आहे, कारण कुणाला भाऊ म्हणून म्हटलं भाऊला चौकटीत बांधणं जरा अवघड आहे. जेव्हा पुढे जाऊन निर्णय होईल तेव्हा आपण तोही निर्णय सन्मानाने त्या ठिकाणी घेऊ. मला निश्चितपणे खात्री आहे की शेखर भाऊच्या येण्यामुळं मान खटावमध्ये जयकुमार गोरेंचं लीड तर वाढणार आहे, पण सांगलीपर्यंत, कोल्हापूरपर्यंत भारतीय जनता पार्टी ताकदीने उभी करण्यासाठी शेखर भाऊचा उपयोग भारतीय जनता पार्टीला होईल. त्यांची पक्षाला युटिलिटी ही अत्यंत चांगल्या पद्धतीची होईल. ताकद धडका मारून वाया घालवायची नाही, ताकद ही चॅनलाइज करावी लागते आणि ती ताकद चॅनलाइज करून तुमच्यासारख्या प्रेम करणारे कार्यकर्ते मिळायला तुम्ही भाऊ 12 वर्षाचा संघर्ष केला, मी 23 वर्षाचा संघर्ष केला तर खासदार झालो होतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.